हिंदूहृदयसम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळाच्या वतीने संगमनेरात निष्ठा पुरस्काराचे वितरण, तर अमर कतारी यांच्या संकल्पनेतून निष्ठावंत शिवसैनिकांचा सन्मान तसेच प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेची आरती व स्रोत पठण. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर व तालुक्यातील कट्टर शिवसैनिकांची. प्रेक्षकांनो, शिवसेनेसाठी घरादारावर तुळशीपत्र ठेवून आयुष्यभर निष्ठा जपणाऱ्या शिवसैनिकांचा आणि कधीही प्रसिद्धीच्या झोतात न येता निष्ठापूर्वक काम करणाऱ्या शिवसैनिकांचा सन्मान होणे कुठेतरी गरजेचे आहे. त्यांचा सन्मान होऊन फितुरीतून तावून सुलाखून निघालेल्या शिवसेनेला नक्कीच चांगले दिवस येतील या हेतूने शिवसेनेचे माजी शहरप्रमुख व हिंदूहृदयसम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमरभाऊ कतारी यांनी निष्ठा पुरस्काराचे आयोजन केले होते. पुरस्कार सोहळ्याकरता युवासेना विस्तार मितेश साटम, अजय वानोळे, विधानसभा संपर्क प्रमुख सूर्यकांत शिंदे आणि महिला आघाडी जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे उपस्थित होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघात 1980 पासून कोपरगाव येथे शिवसेनेचे काम करणारे, पक्षाची बाजू मीडिया, सोशल मीडिया भक्कमपणे मांडणारे मराठी चित्रपट लेखक निर्माते भारत मोरे, अकोलेसारख्या दुर्गम आदिवासी तालुक्यात शिवसेनेचे काम लढवणारे व स्वखर्चाने प्रत्येक निवडणूक लढवणारे ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर फापाळे, महिला आघाडीच्या माध्यमातून प्रभावीपणे काम करणाऱ्या शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख शीतलताई हासे, युवासेनेच्या माध्यमातून युवकांचे मोठे संघटन उभारणारे तळेगाव येथील सागर भागवत, विद्यार्थी सेनेच्या काळापासून शिवसेनेचे काम करणारे व स्वतः दिव्यांग असूनही शिवसेनेच्या प्रत्येक उपक्रमात सहभागी होऊन शिवसैनिकांना प्रेरणा देणाऱ्या गणेश धात्रक यांचा सन्मान निष्ठा पुरस्कार देऊन करण्यात आला. त्यासोबतच सावरगाव येथील ज्येष्ठ शिवसैनिक सुनील घुले, मालदाड येथील कैलास नवले, घारगाव येथील रंगनाथ फटांगरे व संगमनेर शहरातील आसिफ तांबोळे आणि कांचन गायकवाड यांचा विशेष उल्लेखनीय निष्ठा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अमर कतारी यांच्यासारखे नेतृत्व प्रत्येक शहरात शिवसेनेला लाभले तर शिवसेना नक्कीच अधिक बळकट होईल. अमर कतारी यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा अजय वानोळे यांनी दिल्या. तर माजी शहर प्रमुख असताना देखील शेकडो शिवसैनिकांना एकत्र आणत ज्यांनी आजवर केलेले कार्य उल्लेखनीय असल्याचे सांगत संगमनेर येथील शिवसैनिक व युवा सैनिकांचे कौतुक मितेश साटम यांनी केले. सूर्यकांत शिंदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत पुरस्कार्थींचे अभिनंदन केले व यावेळी शिवसेनेचे उत्तर नगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनी देखील कार्यक्रमस्थळी धावती भेट देऊन शुभेच्छा व सदिच्छा दिल्या. तसेच उपक्रमाचे कौतुक करीत निष्ठावंत पुरस्कारार्थी शिवसैनिकांना शुभेच्छा दिल्या व पठार भागातील पंकज पडवळ यांना शिवसेनेत जाहीर प्रवेश देखील करून घेतला. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा निमित्त स्रोत पठण कार्यक्रम घेऊन प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली व हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन देखील करण्यात आले आहे. यावेळी मंचावर युवासेना जिल्हा समन्वयक फैजल सय्यद, युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, युवासेनेचे गोविंद नागरे, वैभव अभंग, अक्षय बिल्लाडे, अमोल डुकरे, अक्षय गाडे, शहर संघटक पप्पू कानकाटे, निवड समितीचे दीपक साळुंके, व्यापारी आघाडीचे संभव लोढा, रिक्षा सेनेचे अशोक बडे, भगवान पोपळगट, महिला आघाडीच्या संगीताताई गायकवाड, आशाताई केदारी, कोपरगाव येथील शहर संघटिका राखीताई विस्पुते, एकनाथभाऊ खेमनर, योगेशभाऊ खेमनर, लखनभाऊ सोन्नर, गुलाब कोकाटे, अमितभाऊ फटांगरे, रंगनाथजी फटांगरे, अनिलभाऊ खेमनर, शरदभाऊ कवडे, दीपक भाऊ गोपाल लावटी, भीमा अनाप, मुकेश काटे, वाहतूक सेनेचे शहर प्रमुख इम्तियाजभाई शेख, शिव आरोग्य सेनेचे अजीजभाई मोमीन, जयदेव यादव, जितेंद्र दर्वे, प्रवीण चव्हाण, आसिफ तांबोळी, लखन घोरपडे, अनुप म्हाळस, नील नाकील, प्रशांत खजुरे, त्रिलोक कतारी, ओमकार सस्कर, माधव फुलमाळी, प्रशांत कापुरे, प्रकाश सोथवे, सागर भागवत सह अनेक ज्येष्ठ शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अमर कतारी यांनी प्रस्ताविक केले तर प्रथमेश बेलेकर यांनी सूत्रसंचालन केले होते. Bureau report, news NMP, Sangamner.
त्याचं कारण असं आहे, अमर कतारी ज्यावेळी शहर प्रमुख म्हणून काम करत होते त्यावेळीही अशा पद्धतीची गर्दी आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हायचे. आता ती व्यक्ती पदावर नसली तरीही असे कार्यक्रम होत आहेत, यालाच बोलतात खरी निष्ठा. त्याच्यामुळे भले अमर भाऊ थोडे बाजूला गेले असतील, पण शिंदे साहेब आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी काही महिन्यातच परत येतील आणि ह्याच्यापेक्षाही ते कार्यक्रम करतील ही आईकडे कृपा मी प्रार्थना करतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.